सत्तेचाळीस आम्ही कशाही काढू अशा पद्धतीचं गणित आहे. तर या देश पातळीवर हे सहज
नाही, ठीक आहे, दादांचा थोडा अभ्यास जास्त आहे. पुण्याच्या पोटनिवडणुकीमध्ये पण who is Dhangekar म्हटले होते आणि मग त्याचा परिणाम आपण बघितलेला आहे. त्यामुळे काय फार आकडेवारी समोर आहे की आता महाराष्ट्रात महाविकास आघाडी काय होणार आहे, बिहारमध्ये काय परिस्थिती राहणार आहे, साऊथमध्ये कुठलं राज्य आहे की जे भाजपला मिळणार आहे. ह्या कॉन्फिडन्स बिल्डअप त्यांच्याच केडरमध्ये कॉन्फिडन्स बिल्डअपसाठी हा प्रयत्न आहे. आजच्या आकडेवारीत दोनशे चौदाच्या पुढं भाजप जात नाही, ही देश पातळीवरची आकडेवारी आहे. आणि म्हणून हा कॉन्फिडन्स कार्यकर्त्यांच्यामध्येच निर्माण करायचा असेल तर काहीतरी मोठं स्वप्न दाखवावं लागेल, मोठं गाजर दाखवावं लागेल तर कार्यकर्ते पळतील. आणि म्हणून दादा तो प्रयत्न प्रामाणिकपणे करतात, त्यांच्या प्रयत्नावर शंका घेण्यात अर्थ नाही.
मंडलिक म्हणतायत की मोदी, शहा आणि योगी आदित्यनाथांच्या इथे सभा व्हाव्या, त्यासाठी आम्ही प्रयत्न करावा.
नाही, ठीक आहे ना, ज्या त्या पक्षाची ज्याची जे जी धोरणं असतात ते त्यांच्या त्यांच्या नेत्याला बोलवतात, सभा घ्यायचा प्रयत्न करतात, पण तो कोल्हापूरमध्ये त्याचा काय परिणाम होणार नाही. कोल्हापूरकरांचा निर्णय पक्का झालेला आहे आता की अकार्यक्षम मागची पाच वर्षे कोल्हापूरकरांनी बघितलेले आहेत आणि विजन विरुद्ध अकार्यक्षमता अशी ही निवडणूक आहे.
साहेब, वरुण गांधींना उमेदवारी नाकारलेली आहे. वरुण गांधी दुसरा पक्ष चाचपतात अशी एक बातमी आहे. काँग्रेसशी काय त्यांचा संपर्क आहे का किंवा?
नाही, मला दिल्ली स्तरावरचं मला माहिती नाही, काय माहिती घेतलेली नाही, त्यामुळे बोलणं संयुक्तिक ठरणार नाही.